मी विजय सुरवाळे, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण असं आहे की 2 दिवसा अगोदर वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी ज्या प्रकारे नगर परिषदेवरती पाण्याबाबतीमध्ये जे आंदोलन केलं, त्या आंदोलनाबाबतीमध्ये आज वरणगावकरांना आम्ही काहीतरी खुलासे करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेत आहोत. ज्या ज्या वेळेस त्यांच्या कारकिर्दीमध्ये ही योजना मंजूर करण्यात आलेली होती आणि जळगाव जिल्ह्यामध्ये एक केंद्रीय राज्यमंत्री आणि खास करून भुसावळ तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री भारतीय जनता पक्षाचा असूनही आज वरणगावचे माजी नगराध्यक्ष हे स्वतः भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि नगराध्यक्षपदाचं पदही भूषवलेलं आहे यांनी आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये ही योजना मंजूर करण्यात आलेली होती. आणि आज त्यांच्यावरतीच हे कुठंतरी नामुष्की आली की बा ते अधिकाऱ्यांना कुठंतरी बा घेराव करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे कॅबिनेट मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री असूनही त्या मंत्र्यापर्यंत कुठंतरी पाठपुरावा केलेला पाहिजे, परंतु ते पाठपुरावा करत नाही आहे आणि सर्वसामान्य वरणगावकरांना आपल्या राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी हे स्टंटबाजी करत आहे. विविध प्रकारे यांनी स्टंटबाजी केलेली आहे, परंतु यांनी वरणगावच्या कुठल्याही प्रकारचा सर्वांगीण विकास केलेला नसून हे सबसे फेल झालेले आहे. प्रत्येक गल्लीबोळामध्ये बघा तुम्ही, घनकचरा किंवा रस्ते किंवा गटारी या खराब अवस्थेमध्ये आहेत. यांच्याच कारकिर्दीमध्ये खराब झालेले आहेत काम, परंतु यांनी कुठेही शासनापर्यंत पाठपुरावा न करता हे वारंवार अधिकाऱ्यांवरती मोर्चा काढण्याचा प्रयत्न करता आणि स्वतःची राजकीय भाजण्याचा प्रयत्न करतात. या बाबतीमध्ये आज आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने सर्व वरणगावकरांना एक विनंती करतोय की यांच्या खोट्या स्टंटबाजीला कुठेही आपण बळी पडू नये, कारण की हे लोक फक्त आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहात, हे कुठंतरी आमच्या निदर्शनात येत आहे. आणि वरणगावकर जे जनता आहे हे सुज्ञान आहे, यांना पण चांगल्या प्रकारे समजत आहे की यांच्या हातामध्ये आपण गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता दिली आहे, राज्यामध्ये सत्ता आहे. यांचे जळगाव जिल्ह्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री असून जळगाव जिल्ह्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, मग हे का त्या मंत्र्यापर्यंत जात नाही आणि लोकांचे कामं करू शकत नाही किंवा वरणगावकरांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळवून आणू शकत नाही? हे हे कुठंतरी कुठपर्यंत योग्य वाटते? हे वरणगावकरांनी कुठंतरी या गोष्टीचा अभ्यास करावा आणि यांना येणाऱ्या काळामध्ये कुठंतरी धडा शिकवण्यात यावा, ही आज आम्ही वरणगावकर जनतेला आणि माता भगिनी आणि बंधूंना विनंती करत आहोत.
वंदे मातरम. मी भीमराव निकम, जिल्हा सहसंघटक, जळगाव जिल्हा.
गेल्या 2 दिवसापूर्वी माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांनी नगरपालिकेवर जो पाण्याविरोधात मोर्चा नेला, तो मोर्चा नसून एक राजकीय स्टंट आहे असा आम्ही आरोप करत आहे. माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे स्वतःचं अपयश लपवण्यासाठी स्टंटबाजी करत आहे. हे स्वतः नगराध्यक्ष राहून चुकलेले आहेत. त्यांनी वरणगावकरांना सांगावं की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत वरणगावचा कुठला विकास केलेला आहे.
वंदे मातरम. मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी भुसावळ तालुका अध्यक्ष. मित्रांनो, माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांनी वरणगाव नगर परिषदेवरती मागील 2 दिवसापूर्वी जे आंदोलन नेऊन त्यांनी त्या ठिकाणी जे दाखवण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचं जे अपयश त्यांनी लपवण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून कुठेतरी दिसून येत आहे. मित्रांनो, तसं बघायला जर म्हटलं तर अमृत योजना ही मागील 7 ते 8 वर्षापासून मंजुरी झालेली असून आजपर्यंत ते जे काम आहे हे काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही. वरणगावकरांना पाणी मिळालंच पाहिजे हा आम्हीही या गोष्टीशी सहमत आहेत. पण जर राज्य पातळी असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि नगर परिषदा पंचायत समितीमध्ये जर सत्ता कुणाची असेल तर तुम्ही मागील 10 वर्षामध्ये ही BJPची सत्ता आहे.